पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण reshim sheti या सिरीजमधील एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो होतो, तो म्हणजे जर आपण नवीन शेतकरी reshim udyog चालू करू इच्छित असेल तर त्यासाठी त्याला सरकारच्या कोणकोणत्या योजनेमध्ये अर्ज करता येतो व त्यासाठी आपल्याला अर्ज कशा पद्धतीने करावा लागतो, त्यासाठी आपल्याला किती अनुदान मिळतं याबद्दल सविस्तर माहिती आपण पाठीमागच्या पार्ट 1 मध्ये आपण पाहिली. त्याला आपण फेसबुक आणि यूट्यूब या दोन्ही प्लॅटफॉर्मवर खूप सारा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे आभार. आज आपण या व्हिडिओमध्ये reshim sheti जर आपल्याला चालू करायची असेल तर सर्वात प्रथम आपल्याला tuti lagvad करावी लागते. तर या व्हिडिओमध्ये आपण tuti lagvad कशा पद्धतीने करायला पाहिजे, रोप लागवड करायला पाहिजे की कांडी लागवड करायला पाहिजे, तसेच यामध्ये जमिनीची निवड कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणत्या महिन्यामध्ये लागवड करायला पाहिजे, अशा खूप साऱ्या प्रश्नांवरती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण जर तुती लागवडीचा विचार करत असाल तर या ठिकाणी आपल्याला दोन पर्याय असतात. एक म्हणजे कांडी पद्धतीने tuti lagvad करणे व दुसरा म्हणजे रोप बनवून किंवा रोपवाटिकेतून रोप खरेदी करून आपण शेतामध्ये खड्डे खांदून त्यामध्ये तुतीची लागवड करणे. हे दोन्ही पर्याय महाराष्ट्रातील शेतकरी राबवले जात आहेत. मी स्वतः कांडी पद्धतीने लागवड केलेली आहे, बरेच प्लॉट रोप लागवड केलेले पण पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये कोणता पर्याय चांगला आहे काय नाही ते आपण पुढे पाहणार आहोत. सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, जेव्हा तुम्ही reshim sheti चालू करण्याचा विचार केलेला तर तुमच्याकडे जी कोणतीही जमीन असेल ती जमीन आपल्याला रेशीम शेतीसाठी चालते. म्हणजे आपल्याला काळीची जमीन चालते, मुरमाड जमीन चालते, तांबडट जमीन चालते, खडकाळ जमीन चालते, कोणत्याही प्रकारची जमीन आपल्याला रेशीम शेतीमध्ये चालते. परंतु फक्त जर काळीची पूर्ण जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा निचरा होणारी जमीन असायला पाहिजे, म्हणजे जास्त पाणी साठवून ठेवणारी जमीन आपल्याला रेशीम शेतीसाठी असायला नको आहे. आता या ठिकाणी आपण कोणत्या जमिनीमध्ये लागवड करू शकतो हे तर पाहिलं. आता दुसरा पर्याय, यामध्ये लागवड करत असताना अंतर किती असायला पाहिजे हे एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे. कारण शेतकरी बंधूंनो, जर आपल्याकडे ट्रॅक्टरची मशागत असेल किंवा छोटं मिनी पॉवर टेलर असेल किंवा बैलजोडीने आपण याची मशागत करू इच्छित असाल तर आपल्याकडे जे साधन आहे त्या साधनाच्या अनुषंगाने आपण लागवड करणे खूप गरजेचं आहे. कारण शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही बैलाने मशागत करू इच्छित असाल तर आपल्याकडे अंतर हा दोन ओळीमधील 4 फूट असायला पाहिजे. जर तुम्ही छोट्या ट्रॅक्टरने पॉवर टेलरने लागवड करू इच्छित असाल तर आपल्याकडे दोन ओळीमधील अंतर 5 फूट असायला पाहिजे. जर मोठ्या ट्रॅक्टरने लागवड करू इच्छित असाल तर आपण 6 ते 8 फूट अंतर ठेवू शकतो. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण जमिनीमध्ये कोणत्या लागवड करू शकतो हे समजून घेतलं. आता दुसरा म्हणजे जमिनीमध्ये लागवड करत असताना आपल्याला अशी जमीन निवडायची आहे ज्या जमिनीमध्ये आपण कोराजन, फेम, अँप्लेगो, ट्रेशर अशा अंतर्प्रवाही कीटकनाशकचा स्प्रे केलेला नसावा मागील 5-6 महिने ते 1 वर्षामध्ये. अशा जमिनीमध्ये आपल्याला सर्वात प्रथम tuti lagvad करायची आहे. tuti lagvad करत असताना अंतर हा आपण कमीत कमी 5 फूट ठेवायला पाहिजे. जर तुम्ही बैलाने मशागत करत असाल तर 4 बाय 2.5 वरती किंवा 4 बाय 2 वरती लागवड करू शकता. जर तुम्ही पट्टा पद्धतीने लागवड करू इच्छित असाल तर 5 बाय 2, 5 बाय 3 बाय 2 अशा पद्धतीने लागवड करू शकता. किंवा शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही मोठ्या ट्रॅक्टरची तुमची मशागत असेल तर 6 बाय 3 वरती किंवा 5 बाय 2.5 वरती अशा पद्धतीने लागवड करू शकतो. शेतकरी बंधूंनो, जेवढा अंतर जास्त असेल तेवढा त्यामध्ये पाल्याची क्वालिटी निघते, पाला क्वालिटीचा निघतो, हवा खेळती राहते, पाला पिवळा पडत नाही, असे खूप सारे आपल्याला फायदे होण्यास मदत होतात. आता जर आपण 4 बाय 2 वरती लागवड करू इच्छित असाल तर एकरी आपले 5,500च्या आसपास आपल्याला झाडे लागतात, रोप लागवड करावी लागते. या ठिकाणी लागवड करत असताना सर्वात प्रथम आपण V1 या व्हरायटीच्या बेण्याची निवड करायची आहे. सर्वात प्रथम जेव्हा आपण बेणं कट करून आणतो, आता या ठिकाणी दोन पर्याय असतात, एक म्हणजे कांडी पद्धतीने लागवड करणे, दुसरा म्हणजे रोप वाटिकेतून रोप खरेदी करून लागवड करणे. जर किंवा तुम्ही घरीही रोप वाटिका नर्सरी बनवून त्याच्यातून तुम्ही नंतर लागवड करू शकता. आता मी माझ्या प्लॉटमध्ये स्वतः 2.5 ते 3 एकर कांडी पद्धतीने लागवड केलेली आहे. त्यामुळे कांडी पद्धतीने लागवड कशा पद्धतीने करायला पाहिजे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. सर्वात प्रथम आपण ज्या ठिकाणाहून बेण आणणार आहोत त्या ठिकाणाहून बेण आणत असताना 5 ते 6 महिन्याचं बेणं असायला पाहिजे. त्यामधील आपण निबर काडी जी आहे ती काडी आणून आपल्याला त्याचे डोळे कट करायचे आहेत. कट करत असताना 4 ते 5 डोळ्याची एक काडी आपल्याला बनवायची आहे. सर्व काड्या आपण कट केल्यानंतर सर्वात प्रथम आपण त्यासाठी बीज प्रक्रिया करू शकतो. बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला थायमोथॉक्झन 30% FS या कीटकनाशकची आपण बीज प्रक्रिया करू शकतो किंवा आपण मेटालॅक्झिल 35% WS किंवा आपण या ठिकाणी 22 टीन या बुरशीनाशकचा पण आपण वापर करू शकतो. सर्वात प्रथम आपण बेणं कट केलं, त्यामध्ये आपण बीज प्रक्रियासाठी पाणी करायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला 10 मिनिट ह्या काड्या बुडवून ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण याची एक तर नर्सरी बनवू शकतो किंवा डायरेक्ट शेतामध्ये आपण जे अंतर ठेवायचं आहे त्या अंतरावरती लावू शकतो. 15 ते 20 दिवसामध्ये, सरासरी मॅक्सिमम 25 दिवसामध्ये याला डोळे फुटतात व त्या ठिकाणाहून त्याला शेंडे निघण्यास मदत होते. बंधूंनो, जर या ठिकाणी आपण हिवाळ्यामध्ये लागवड केली तर 100% बेणं उगवण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी आपण ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत या कालावधीमध्ये बेण्याची लागवड करावी किंवा याचे रोपवाटिका बनवावी. आता या ठिकाणी जर आपण जूनमध्ये लागवड केली तर याची रोपवाटिका म्हणजे रोप लावलं तर आपल्याला 3 ते 4 महिने लागतात पहिली बॅच घ्यायला आणि कांडी पद्धतीने लागवड केली तर 6 महिने जातात. म्हणजे जूनमध्ये लागवड केली तर डिसेंबरमध्ये बॅच घेता येते. त्यामुळे आपल्याला चालू वर्षामध्ये मॅक्सिमम दोनच बॅच निघतात. त्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीपर्यंत आपण तुती लागवडीचं नियोजन करायचं आहे, जेणेकरून आपण जूनपासून त्याच्या बॅचेस घेण्यात मदत होईल. बंधूंनो, जर आपण 1 एकर लागवड केली तर आपल्या 4 बॅचेस निघतात आणि जर आपण 2 एकर लागवड केली तर आपल्या सरासरी 8 बॅचेस निघतात. या हिशोबाने आपल्याला लागवड करायची आहे. बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण तुतीची लागवड कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणत्या बेण्याची निवड करायला पाहिजे, कोणत्या महिन्यामध्ये लागवड करायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या जास्तीत जास्त बॅचेस निघण्यास मदत होईल, याबद्दल सविस्तर माहिती पाहिली. बंधूंनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण यामध्ये आता आपली बॅचेस चालू होणार आहेत. 30 तारखेला आपल्या शेडवरती आपण चौकी आणणार आहोत व त्यामध्ये आपली ही बॅचेस असणार आहे. त्यामुळे पुढील व्हिडिओमध्ये आपण या बॅचचं नियोजन कसं असतं, त्याचं निर्जंतुकीकरण शेड कशा पद्धतीने करावं लागतं, याबद्दल खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत आपल्या फेसबुकवरती आपल्याला फॉलो केलेलं नसेल आपल्या प्रोफाईलला, तर सर्वप्रथम फॉलो करा. तसेच आपण यूट्यूबवरती जर आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे reshim sheti निगडीत नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.